लोकांना कधी कधी असं बोलण्याची बोल छे छे, बाबासाहेब आंबेडकर काय त्यांनी एकट्याने थोडीच लिहिली, तिथं समिती होती, त्याच्यामध्ये सहा सात लोक होते, त्यांनी सगळ्यांनी लिहिलं. त्याच्यावर उत्तर म्हणून जे आहे पार्लमेंटमध्ये बोलताना टी टी कृष्णमाचारी म्हणतात, या सभागृहाला याची जाणीव असेल की याच सभागृहाने मसुदा समितीवर ज्या सात सदस्यांची नियुक्ती केली होती त्यापैकी एकाने या सभागृहाचा राजीनामा दिला म्हणून त्यांच्या जागी दुसऱ्याला नियुक्त करण्यात आले. एका सदस्याचा मृत्यू झाला, ती जागा रिकामी राहिली. एक सदस्य दूर अमेरिकेत निघून गेले, त्यांची जागा भरली नाही. दुसरे एक सदस्य राज्याच्या राजकारणात व्यस्त होते, गुंतलेले होते, त्या प्रमाणात पोकळी निर्माण झाली. एक किंवा दोन सदस्य दिल्लीपासून फार दूर होते, कदाचित प्रकृती स्वास्थ्याच्या कारणास्तव त्यांनी बैठकीत भाग घेतलाच नाही. याचा परिणाम असा झाला या संविधानाचा मसुदा तयार करण्याची संपूर्ण जबाबदारी डॉक्टर आंबेडकर यांच्यावर आली आणि त्यांनी हे महत्वपूर्ण कार्य निसंशय अत्यंत समर्थपणे पूर्ण केले, यात तिळमात्र शंका नाही. याकरता आम्ही त्याचे कृतज्ञ आहोत.
भीमराया.